मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, आपण आलो होतो श्री क्षेत्र धांदरफळ इथं. इथं रामेश्वर महादेवाचं मंदिर आहे. ऋषींनी इथं तपस्या केली होती आणि त्यानंतर प्रभू श्रीराम या जागेवर आले होते, म्हणून हे महादेवाचं मंदिर इथं स्थापित झाले. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून हा मंदिराचा परिसर आहे. हे मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता रामेश्वर महादेव मंदिर, मंदिराचा परिसर आहे हा. पुरातन काळामधलं हे रामेश्वर महादेव मंदिर आहे. श्रीरामांच्या पवन स्पर्शाने झालेले ही पवनभूमी आहे. धांदरफळ बुद्रुक पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
या ठिकाणी धांदरफळ बुद्रुकमधील हे पवित्र देवस्थान प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी धौम्य ऋषींचा आश्रम होता आणि या आश्रमात प्रभू श्रीरामचंद्र या ठिकाणी एक दिवस मुक्काम केलेला आहे आणि प्रभू श्रीरामचंद्रांनी या ठिकाणी स्वतः या प्रवरा नदीतून हे शिवलिंग स्थापन केलेलं आहे. हे जे प्रभू श्रीरामचंद्रांना वालुकामय शिवलिंग स्थापन केलेलं आहे म्हणून या देवस्थानाला श्री रामेश्वर असं नाव पडलेलं आहे आणि हे खूप असं पवित्र देवस्थान आहे. या ठिकाणी प्रत्येक महिन्याची शिवरात्र, वार्षिक शिवरात्र, सप्ताह उत्सव असे अनेक उत्सव या ठिकाणी धार्मिक उत्सव साजरे केले जातात आणि या देवस्थानची महती अनेक ठिकाणचे भाविक भक्त या पवित्र स्थानाची महती त्याचा अनुभव घेत आहेत. या ठिकाणी बरेचसे विविध विकास कामंसुद्धा चालू आहे. जवळजवळ या ठिकाणी 11 कोटीचे कामं चालू आहे. तर या ठिकाणी गोपुरम, दाक्षिणात्य पद्धतीचं गोपुरम या ठिकाणी चालू आहे. नदीच्या इकडं दक्षिण भागामध्ये घाटाचं काम चालू आहे. पश्चिमेला सांस्कृतिक भवन व भक्तनिवासाची सोय होण्यासाठी भक्तनिवास चालू आहे. असा भरपूर या ठिकाणी जवळजवळ 11 कोटीचं काम या ठिकाणी बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनातून, यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी हा निधी उपलब्ध झालेला आहे. या ठिकाणी देवस्थानचे कार्याध्यक्ष बाळासाहेबजी देशमाने साहेब, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर काम करणारे भाऊसाहेबजी डेरे साहेब, देवस्थानचे अध्यक्ष सुनील भाऊ देशमुख, सचिव दत्ताजी कासार या सर्व विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ, परिसरातील येणारे भाविक भक्त यांच्या सर्वांच्या सहकार्यातून, योगदानातून देवस्थानचा विकास या ठिकाणी झपाट्यानं होत आहे. तर भाविक भक्तांना मी अशी विनंती करेल की प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आपण यावं, या ठिकाणी या अनुभूतीचा लाभ घ्यावा आणि या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी रामेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाच्या वतीनं सर्व भाविक भक्तांना विनंती करतो की आपण अवश्य या ठिकाणी यावं व या देवस्थानचा दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, विश्वस्तांना आपल्याला एकदम बराबर माहिती दिलेली आहे. रामेश्वर महादेव मंदिर हे संगमनेरपासून 8 ते 10 अंतरावर आहे. तुम्ही एकदा या मंदिराला अवश्य भेट द्या. हर हर महादेव. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आहे आपला धांदरफळ कॅम्प आहे. सकाळी बस लावून दिली आपण. इकडून ना मामा, याच्या पुढून
अजून पुढे
त्या दिवशी इकडून घुसलो होतो मी.
इकडे मागे जावं लागत आपल्याला.
हा, मागून घुसलो पण इकडे गेलो म्हणतो ना, आता गाव फिरून आलो.
या पुलाखालून घुसून तुम्ही कोणता मारून तुम्ही गेले वर पुढं.
हा हा ना,
तिकडून रामेश्वर तिकडून तसं घुसून या पुलावरून आले तिकडे पहिले तरी झालं गाव घुसून मग त्या गावातून आहे ना पहिले फुले ना येता येत येता येतं तिकडं.
हा, पुलाच्या तिकडून आलो.
दोन फुले, दोन्ही फुलं.
मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आलो होतो श्री क्षेत्र धांदरफळ. प्रभू श्रीरामांनी पावन झालेलं हे महादेव मंदिर आहे. रामेश्वर महादेव मंदिर आहे. एकदा अवश्य भेट द्या. हर हर महादेव.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रामेश्वर महादेव मंदिर हे रामी स्थापित केलेलं मंदिर आहे. पाहू शकता इथं खाली पवारा नदी आहे, समोरच रामेश्वरांचं महादेव मंदिर आहे धांदरफळ इथलं. पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. आहे हे ऋषींनी इकडं तप केलं म्हणून हे ऋषी मुनींनी मंदिर स्थापित केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. श्री क्षेत्र धांदरफळ रामेश्वर महादेव मंदिर. हर हर महादेव.
श्री गुरु नित्य संगमासी जात श्री अनुष्ठानासी मार्गी असे तो शूद्र परियेसी आपुले शेती पाहते. श्री गुरुचे नित्य देखुनी ऐता वत शेतातुनी साष्टांग नमन करुनी पुनरपि गाय आले स्थाना. मध्यान्ह काळी मठासी येता मागुती नमस्कार करीसी. ऐसे किती दिवस वर्षी शूद्र भक्ती करीत असे. नमन करिता शूद्रासी पुजती श्री गुरु संतोषी कार्य नित्य करतोसी आड पडतोसी येऊनिया. तुझे मनी काय वासना सांगे त्वरित विस्तारुण शूद्र वनवी करो जोडून.
शेत आपुले पिकावे. तुम्हासी नित्य गमन करिता भीक दिसे अधिकता. बोधली येतील आता आता तुझे धर्मे जेऊ. श्री गुरु गेले शेतापाशी त्याहून पासी त्या शूद्रासी सांगेल तुझे विश्वास होईल बेटाचा. शूद्र विनविसी स्वामी असी गुरुवाक्य कारण आम्हासी. दुसरा भाव मजपासी नाही स्वामी म्हणतसे. मग निरोपिती श्री गुरु त्यासी आम्ही सांगो संगमासी. परतोनी येऊ.
कोटी भारवाणी.
त्याचे सर्व सोयीसाये, त्याचे सर्व सोयीसाये.